गौरी, गौरी, मी शिवा.
तू असं मोठ्याने माझं नाव ओरडू नको ना, कुणी ऐकलं ना तर अडचण होईल.
माफ कर.
बर, तू आज कॉलेजला का नाही आलास? अशा सुट्ट्या घेतल्यास ना तर नापास होशील.
खरं तर माझ्या सायकलची चैन तुटली होती, पण उद्यापासून मी दररोज येईन. तुझी वही.
हे काय?
गजरा.
वेड्या, कोणीतरी पाहिल ना. नको मला, आईने सांगितले परपुरुषाकडून काही घ्यायचं नाही.
पण मी तर ओळखीचा आहे ना, तुझा वर्गमित्र. घे ना. पत्र वाच. गौरी, माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर. जर तुझा होकार असेल तर हा गजरा तुझ्या केसात माळ, आणि जर तुझा नकार असेल तर हा गजरा फेकून दे.
Left, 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 right.
Right, right, right. Let's meet tonight.
Where?
OYO, Airbnb.
My place?
Gaurabai, उद्या इकॉनॉमिक्सचे पिरियड मिस करा.
छे बुवा, आपल्याला नाही जमायचं.
अहो, सिनेमा बघायला जायचं आहे आपल्याला.
हो, कोणता?
माहेरची साडी.
बेब, आज घरी कोणी नाहीये, मस्त नेटफ्लिक्स आणि चिल करू.
नो ब्रो, माझे पिरियड्स ऑलरेडी मिस झाले आहेत.
सो what, उद्या जा कॉलेजला.
इडियट, पिरियड्स मिस झालेत म्हणजे I am pregnant.
Oh fuck, तू पण?
असाच नेटफ्लिक्स आणि चिल करतोस ना? अ बुकतो.
मग आता तू काय करणार आहेस?
आता काय, जाईल पूजाला घेऊन अबॉर्शनसाठी.
Pooja, new friend?
Bro, my mom.
हो, कूल.
इथे कोणी येत नाही ना?
नाही, ही बाग यासाठीच बनवलेली आहे.
शी बाबा,
आज आपल्या नात्याला 3 वर्ष पूर्ण झाली. एक पप्पी घेऊ का?
बावळट, कोणीतरी पाहिल ना.
नाही, बघा इथे आजूबाजूला कोणी नाही, आपण दोघेच आहोत. एक पप्पी घेऊ का?
थांबा, मला दिवस गेले तर?
असं पप्पी देऊन दिवस नाही जात. घेऊ?
पोलीस आले, पोलीस, पळा पळा, पोलीस आले.
Congratulations, guys, 3 months together.
Thank you, thank you.
Thank you, thank you.
But how is this possible?
Because we are joint family.
चल बाय. हा बेब, इथे पक्का कोणी नाही येणार ना?
बे बेटी नको देऊस यार, चिल मार.
बेब, तू तर बोललेलास इथे पोलीस नाही येत. बेब.
शिवा, काल तुम्ही मॅच पाहिली?
हो, अरे वा, तुम्ही क्रिकेट पाहता?
हो.
आवडलंय.
बाबा लावतात ना DD नॅशनलवर.
तुम्ही सचिन तेंडुलकरची फलंदाजी पाहिलीत? किती उत्कृष्ट फलंदाजी करतो तो. त्याचा स्ट्रेट ड्राईव्ह, वाह.
हो, पण मला तर राहुल द्रविडच आवडतो. किती हँडसम दिसतो ना तो.
तुमच्यासारखा.
तुम्ही ते नवीन आलेलं शाहरुख खानचं पिक्चर जास्त बघता वाटतं.
हो.
चांगलं आहे.
ब्रो, तू काल मॅच बघितली?
Of course bro.
तुला काय वाटतं, कोण जिंकणार?
अर्जेंटिना. मेसी गोट आहे, गोट ब्रो.
गोट होता. Now Shubman Gill, he is such a prince. हा, he is so damn hot.
काल किती गोल केले त्याने?
120 bro. अरे, तू मॅच नाही बघत का? What a bummer.
Shiva, 99%.
अरे वा, लग्न करायला हवं मग आपण.
वेड्या, लग्नासाठी पत्रिका जुळायला लागतात.
<laughs> तेही जुळेल. 36 गुण.
Baby, we completed 2000 Snapchat streaks.
I think we should get married, baby.
Yes, जर तू माझ्यासोबत स्नॅपचॅट स्ट्रीक नाही तोडू शकत तर तू माझा साथ पण नाही सोडू शकत.
Yes, I love you, baby. Baby.
Baby, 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 it's 11:11.
काय झालं?
Let's make a wish.
देवा, 7 जन्म मला हेच पतिदेव मिळू दे.
मला सुद्धा. Thank you देवा, मला 16 सोमवाराचं फळ दिलंस तू.
अहो चला.
चला.
देवा, thank you so much. तुमच्या आशीर्वादामुळे आमच्या रिलेशनशिपला 7 महिने कंप्लीट झालेत. Thank you baby. पाय पड, चल.